टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार म्हणलं सचिन भाई.
हा नमस्कार, कोण बोलतंय?
रमजान शेख बोलतो, खळेगाव रोड,
कुठल्या जिल्ह्यामधून?
बीड जिल्ह्यामधनं खळेगाववर, गेवराई तालुका.
बरं बोला की दादा,
काय ना थोडी मदत लागत होती.
काय मदत लागत होती?
म्हणजे मॅटर असं आहे हा की आता सांग सांग सांगायचं म्हणलं तर आपल्या पुढच्या माणसाला सांगायचं म्हणलं आपल्यालाच भी वाटत.
बोला ना, बोला, काय विषय आहे? आता तुम्ही मदत मागताय, काय घ्यायचं काय मध्ये?
ते कसं आहे माहिती आहे का सचिन भाया, आता मी का कमीत कमी तीन चार पाच वर्ष झाले एका पोरीसंग प्रेम करीत होतो.
बरं, एका सोबत प्रेम प्रेम करत होता.
हा,
बर
तर मग आतापर्यंत आता आम्ही संग संग मग राहिलो.
बर.
पंधरा दिवस झाले, महिना झाला, दोन महिने झाले संगच राहते. तर पुन्हा जाती. पैसे जवळ माझ्याकडे आहे का तोवर पैसा करू खर्चूस तर राहते माझ्या संग. हा, आणि पैसा संपला का
पैसे नसेल तर दुसऱ्या, पैसे नसेल तर अरे दाद्या काय माणूस आहे तू, काय कॉलेज वगैरे शिकतो काय नाही का, काय तुझं काम आहे?
असं होतंय. हम्म.
हा
काय नाही सचिन भाई, गरीब माणूस आहे, काय सांगावं तुम्हाला.
मग तुला कळत नाही का रे का दादा असं काय आता आता काय वेगळ्या भाषेमध्ये बोला, तुला कुठल्या भाषेमध्ये बोला?
तसं नाही सचिन, ते नाही सचिन भाई, इकडं ऐका ना. ते कसं आहे माहिती आहे का आता, म्हणजे मी एकटा बोललो, आई नाही, आई वारलेली आहे माझी.
बर
हा, आई वारलेली, मी गरीब गरीब याचा आहे, गरीब घरा घराण्याचा आहे.
बर.
हा, वडील काय दारू पिते, अशी मजा करते, ते त्यांचं हे नाही.
मग असं नाही करायचं दादा, ऐकून घ्या, पोरीच्या नादी लागायचं नाही, बरबाद होऊन जाशील तू.
तर मग दा
शेती काय शेतीवाडी आहे का नाही तुला?
तसं नाही सचिन भाई, इकडं आहे का, पुढल्या माणसांनी जब गेल्यानंतर आपल्याला काय अडचण. आता तिची आई बी आपल्या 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 आपल्याकडे बोल बोलती
मग लग्न करून घे ना मग दादा.
ते आहे, पण आता सध्याला गेली ना ती. आता तिच्या जीवावर आता आम्ही कर्नाटकात आहे.
मग आता बघ ना, मग आता तुला सोडून दुसऱ्याकडे गेले म्हणल्यावर बघ ना, असं असतंय कुठे.
आता पण महिना पंधरा दिवस राहते, महिना दोन महिने तीन महिने. आता दोन महिने काही नाही, गप पडली, काही नाही बोलली नाही, चालली नाही, एकदम व्यवस्थित
आता महिना दोन महिना तिसऱ्या महिन्याकडे तिसऱ्याकडे.
एकदम व्यवस्थित राहते, सगळं हे होतं.
तुला राग येऊ देऊ नकोस मित्रा, ऐकून घे, राग येऊ देऊ नकोस.
नाही राग यायचा नाही.
आणि दुसरी गोष्ट ऐकून घे, मी काय बोलतो जरा ऐकून घे.
हा बोला की बाय.
मुलीच्या नादी लागू नकोस, जाशील बाराच्या भावात. आईला बघ, तुझ्या वडिलाला बघ, बघ घरच्या घरी लक्ष दे. लग्न करायचं असेल तुझ्या आई वडिलाला सांगून लग्न करून घे.
सगळे म्हणजे सगळ्या घरात घरात नेऊन आणलं की तिला सगळे घरचे बी मंजूर आहे ना.
हो हो मान्य करतो दादा मी,
होय
मान्य करतो मी, तसं नाही म्हणत, मान्य करतो मी. तुम्हाला काय बोलतोय थोडं लक्षात घ्या ना.
होय
आई वडिलाच्या आई वडिलावर लक्ष द्यायचं असं नसते, मुलीच्या नादी लागायचं नाही.
होय
मुलीच्या मुली सगळ्यांच्या एक मिनिट ऐकून घ्या, तुमच्या आयुष्यामध्ये मुलगी आहे म्हणायचं,
हा होय
लग्न करून घ्या ना मग. असे धंदे करायचे नाही ना, फालतूचे धंदे करायचे नाही.
या हा
पैसे पाठवायचे समोरच्या मुली. तुम्ही काय काय काम करतो तू?
मी ड्रायव्हर.
काय
ड्रायव्हर हो, ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर.
ड्रायव्हर काम करतोय का?
होय.
मग ड्रायव्हर काम करतोय ना दादा, तर ऐकून घे, कधीच मुलीच्या नादी लागायचं नाही.
हं. नाही आता
आपल्या घर घरच्या लोकांवर लक्ष ठेवायचं. घरच्या लोक आई वडील असतात, त्यांच्यावर प्रेम कर ना, त्यांच्यावर काय प्रेम करतोय?
ते आहे, ते आहे सचिन भाया, पण आता पुढला माणूस बी आपल्या संग आपल्यासाठी जीवाचं रान करायला तयार आहे.
अरे तुला पुढचं माणूस किती बिचक, अरे पुढचं माणूस काय पण बळी समोर नाही येत असेल ना, मग तसल्या नादीला जायचं नाही ना, फालतूच्या नादी
पुन्हा पुन्हा होय होय. नाही आता पुढलं पुढलं
जायचं नाही, बळी पडायचं नाही कधी असल्या माणसाच्या. आजपर्यंतचे पैसे किती घातलास?
पुढलं काय लई नाही, पन्नास साठ सत्तर हजार रुपये गेले असते.
साठ सत्तर हजार रुपये तू ड्रायव्हिंग काम करतोय म्हणल्यावर विचार कर. हा असं करू नका दादा.
हं.
ड्रायव्हर तर मग खूप खूप महिन्याचाच पैसा असतो होय बाई. हा शेतीवाडी शेतीवाडी आहे का नाही?
ते आहे आता ऊस तोडतो आता आता सध्या ऊस तोडतो मी ऊस. काय नाही काय नाही सचिन भाई, गरीब माणूस आहे.
आई वडील काय मजुरी मजुरी करतात का?
आई नाही, आई वारलेली.
आई वारलेली आहे. मग असं काय भाऊ तुम्ही तुम्ही मोठा आहे का मोठे भाऊ तुमचे?
होय. मी मोठा आहे.
तुम्ही मोठा आहे का?
हा, माझ्यापेक्षा एक लहान भाऊ आहे, तो तिकडे ड्रायव्हर ड्रायव्हरकीच करतो.
बघा तो पण ड्रायव्हिंग करतोय म्हणलं तुम्ही ड्रायव्हिंग मग हे गोष्ट जर मला माहीत झाली तुमच्या लहान भावाला वडिलाला, मग त्यांच्यावर पण मानसिक त्रास होणार ना. मग
नाही, त्यांना सगळ्याला माहिती आहे ना,
सगळ्यांना काय माहिती आहे
सगळ्याला माहिती आहे ना मी असं असं केलेलं आहे. आता आम्ही गावात राहिलो, आमच्या घरी राहिलो ना.
दादा, असं करू नकोस, ऐकून घे, हे चांगलं काम नसतो.
हं. हं, तसं नाही सचिन, मपलं म्हणजे ना
माणसाचं आयुष्य आहे चांगल्या पद्धतीने जग. माणसाचं आयुष्य बार बार तुला भेटणार नाही, काय झालं तर असं असं नसतं, लक्षात ठेव.
तुम्हाला
मुलगी काय तुझ्या लग्नाचं केलं तरी तुला मुलगी भेटून जाईल, त्याला काय.
ते नाही, ते आई सचिन, मला फक्त मला तुम्हाला विचारायचं काय होतं माहितीये का, म्हणजे ना आपल्याला म्हणजे ना सपोर्ट नाही हो कोणाचा.
हो सपोर्ट ना, ठीक आहे चालेल, तुला सपोर्ट करेन ना. आई वडिलाला सांग तुझ्या मला लग्न करायचं म्हणून, मुलगी बघून लग्न करून घे.
आई वडील तर मनावर घेत नाही ना.
हा कुठे काय मदत कुठे काय मदत लागल्यास सांग, मदत करू आपण.
आई आई
हा
आता इकडं आहे का, आता यायला तयार आहे, पुन्हा येते म्हणते आज येते उद्या येते, आज येते उद्या येते, असं चाललंय.
अरे दाद्या तसल्या ते नादी लागू नकोस. हं? तुझ्या दोन गोष्टीमध्ये मी तुझं नाव विचारलो का नाही, तुझं गाव विचारलो का नाही, दोन गोष्टीमध्ये सांगितलं का नाही तुला?
नाही नाही नाही.
मुलीच्या नादी लागू नको.
होय होय.
हा माझी पण मग ऐकून घे, मुली हे ऐकून घे, स्त्री हे शब्द आपली आई असतात, आपली बहीण असतात, असं नाही त्यांच्याबद्दल काय बोलत नाही, पण असे मुलीच्या नादी लागू नको म्हणतो तुला मी.
हं. हं. होय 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 होय.
हा उगा बघ तुझं पूर्ण बरबाद होऊन जाशील.
हं.
हा
ते तर आहे.
दारू वगैरे पितो का तू?
नाही नाही काय नाही, फक्त पुढं गायच्या पाहतोय, बाकी काय नाही.
ते कशाबद्दल विचारतोय मी.
होय.
आता ड्रायव्हिंग वगैरे करतोय म्हणलं आता दारू वगैरे पित असेल वाटतं मला.
नाही आता ड्रायव्हर ड्रायव्हर म्हणला असं कसं ऊसाच्या ट्रॅक्टरवर या मग गाडीवर या ट्रकवर, आता तुम तिकडे तुळजापूर इकडेच चालतोय ना मी.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं,
होय. आणि तुळजापूर.
चालेल, काय हरकत नाही. नाव काय म्हणलं तुमचं?
होय. रमजान शेख.
काय
रमजान शेख.
मोमेडियन नाव का?
होय.
बरं, आणि समोरची मुलगी
आता तुमचं युट्यूब ती मांग समाजाची.
काय म्हणलं?
मांग. होय.
बरं ठीक आहे. आणि एक चुकीचं आहे, ऐकून घे ऐकून घे ऐकून घे.
आता कमी कमी सचिन सचिन भाया.
तू पण मागासवर्गीय आणि तो पण मागासवर्गीय, बरोबर?
हम्म.
असं धंदे करू नकोस, वाईट आहे, असं येड्यासारखं करू नकोस.
होय होय
हां,
होय. ते आहे पण सगळं मी म्हणलो आता.
बघ तुझ्या समाज तुझ्या समाजाची मुलगी बघ, तुझ्या वडिलाला पण चांगलं वाटेल, तुझ्या भावाला पण चांगलं वाटेल, तसं मुलगी करून घे, लग्न करून घे.
होय
तुझ्या वडिलाला सांभाळेल तसं तुझ्या भावाला पण तिथे घरामध्ये जेवण वगैरे करायला.
होय.
तुम्हाला जेवण कोणाच्या हाताने करून खाता का तू आता तुझ्या हाताने करून खातोस?
होय. हो, लहान्या भावाचं लहान्या भावाचं लग्न झालं.
मग कोण करून घालते जेवण? लहान भावाला. मग लहान भावाचं लग्न केला का तू काय बावचील्यासारखं कुत्रा कुत्र्यासारखं फिरवलास का?
नाही पहिले म्हणे पहिले आमचं असं होतं जे आम्ही सगळे सगळे आता बारक्याचा महिना झाला लग्न केलेलं.
मग असं धंदे करायचे नाही दाद्या.
आता सगळे सगळं आता सगळं फोटो फाटो सगळं व्यवस्थित हे सगळं एकदम हे.
नाही, असे असे धंदे करायचे सोडून टाक, चांगला नसतो.
होय होय
चांगलं लग्न कर, लग्न करून तुझं पूर्ण आयुष्य घडेल तसं करून घे. असे असल्या धंद्याला लागू नकोस. हं?
होय
माझं हे सांगणं काम आहे, सांगितलो.
होय
ह्याच्या पुढे तसं चांगल्या गोष्टीमध्ये मदत मागा, तुम्हाला चांगल्या गोष्टीमध्ये मदत करू तुम्हाला पण.
होय होय.
पण असल्या फालतूच्या धंद्यामध्ये आपल्याला मदत मागायची नाही.
आहे. होय.
पूर्ण आयुष्य बर्बाद करून घेताल तुम्ही.
नाही म्हण नाही म्हणलं तुम नाही म्हणलं तुमच्याकडून काही सल्ला असला तर म्हणलं बघावं.
हं? असं नाही धंदे करायचं, असं बेकार असतोय काम हे.
होय
स्त्री हे शब्द प्रत्येक पुरुष माणसाच्या आयुष्यामध्ये असतो, मी ते मान्य करतो, तुम्हाला समजून सांगतो, ऐकून घ्या.
होय
पण त्याच्यामध्ये पण लिमिट असते, ऐकून घ्या. तुम्ही ती मुलगी तुम्हाला वारंवार वारंवार फसवायला म्हणल्यावर तुम्ही त्याच्या मागे नादी कशाला लागताय?
होय. हं. आता डेली फोन बी आता रोज फोन येतोय, असं बी नाही तर रोज डेली फोन येतो.
अरे दादा, तू ड्रायव्हर आहे, तुला एक समजून सांगणं माझं काम आहे. आता समजलं तर बरं, नाही समजलं तर वाऱ्यावर जातो, मला काय देणं घेणं.
होय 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 ते बी आहे.
हां, ऐकलं का?
होय होय
समजून माझं काम आहे, नाही समजलं तुझी मर्जी मित्रा.
होय होय
समजलं तर बरं, नाही समजलं तर तुझी मर्जी.
होय.
हां ठीक आहे, असं करू नकोस, बरोबर नाही हे काम, चांगलं वाटत नाही.
ब बरोबर आहे. हं, मी कमी कमी महिना झाला तुम्हाला फोन लावतोय पण
हां, चांगल्या पद्धतीचे चांगलं लग्न करून घे. तुझ्या वडिलाला पण सांभाळेल तसं वडिलाला पण सुख देईल, तुला पण सुख देईल.
आता
वडिलाला सुख देईल म्हणजे चांगलं, वडिलाचे मानसिक त्रास होणार नाही, वडील पण शांत आहे, बाबा माझ्या मुलगी मुलाचं लग्न झालं, छान आहे असं वाटेल त्याला.
हं, आता मी प हं. पंधरा दिवस पंधरा दिवस झाले तुम्हाला कॉल वगैरे पण तुमचा फोनच लागत नव्हता.
हो, काय नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम असेल त्यामुळे लागत नसेल. हं?
होय. नेटवर्क क्षेत्राच्या बाहेरच सांगायचं आणि दोनदा तीनदा लावलं स्विच ऑफ होता.
हो हो हो, असतील इकडे तिकडे दौरा असतात, इकडे तिकडे फिरावं लागेल आम्हाला. आता लोकांचे कामं करता म्हणल्यावर लोकांचे बारा भानगडी येतात आमच्याकडे, इकडे तिकडे फिरावं लागेल, म्हणून काहीतरी नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे तुम्हाला Not reachable लागत असेल.
होय. आता होय होय होय. माझा तुमचा एक ना एक व्हिडिओ आमच्या आपल्याकडे येतोय, आता मी बा बघतोच ना.
बरं बरं ठीक, काय हरकत नाही दादा, धन्यवाद. माझा व्हिडिओ पाहताय मला तुम्हाला पण चांगल्या गोष्टीमध्ये अडचण आली तर मला मदत मागा, तुम्हाला आवर्जून तुम्हाला एक हजार एक टक्के मदत करू.
हो. मग आता मग आता आम्ही नंबर आम्ही आता तुमचा नंबर पाहिला, सगळं केलं, तेव्हा आम्ही तुम्हाला कॉल केला ना.
चालेल, काय हरकत नाही, काय चालेल, काय हरकत नाही. असे धंदे करू नका, ठीक आहे.
हो.
चांगल्या पद्धतीची एक मुलगी बघा, मुलगी बघून लग्न करून घ्या, ठीक आहे.
होय. होय.
दुसऱ्या गोष्टीमध्ये कुठे काय मदत लागायला सांगा, मदत करू तुम्हाला पण,
ठीक आहे.
ठीक आहे.
होय, चालेल.
Okay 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 okay, ठेवा.
हो. हो.